इच्छितो, प्रत्येक परिवाराची जिम्मेदारी माता भगिनींच्या खांद्यावर असते. घरच्या जिम्मेदाऱ्या पार करून या माता भगिनी आंदोलनासाठी सकाळी चार ते दुपार सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत वेळ देतात. हीच आंबेडकरी चळवळीसाठी खरी ताकद आहे, हीच आम्हा सर्व भीमसैनिकाची ताकद आहे. यानंतर आजच्या धरणे आंदोलनामध्ये बोलण्यासाठी मी ज्यांना बोलवत आहे, जे जनसामान्यामध्ये तळागाळामध्ये आपल्या प्रबोधनाच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून, विचारांच्या, वक्त्यांच्या भाषणाच्या माध्यमातून जनमानसात बाबासाहेबांचे परिवर्तनवादी विचार, बहुजनरूपी विचार पसरवणारे आंबेडकर चळवळीतील आमचे सहकारी, युवा कीर्तनकार, युवा वक्ते, युवा नेते, युवा मार्गदर्शक, जितक्या पदव्या द्यावं तितक्या कमीच आहेत, असे आदरणीय आयुष्यमान आंबेडकरवादी नितीन सावंत सर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी बोलावं.
सगळ्यांना माझा जय भीम. आवाज अजून कमी यायलाय, झडपेताई जय भीम. तर आज आपण परभणीची एकता, सगळ्या नगरांचा आपला एकोपा दाखवण्यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून आपण इथे धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. माझ्या सगळ्या नगरातल्या आमच्या मायमावल्या हातातलं काम सोडून या अत्यंत संवेदनशील प्रसंगासाठी अविरतपणे एकजुटीने इथं राहिलेले आहेत. आणि आपण बघतोय की तुम्हाला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या वाट्याला जे काही दुःख येतं त्याला न्याय आपल्याला सहजासहजी एका आणि दोन दिवसात कधीही मिळालेला नाही. भारताचा स्वातंत्र्यानंतरचा इतिहास आहे की आमच्या पदरात जो काही न्याय पडतो, खरं तर तो न्याय नसतो, उशिरा केलेला न्याय सुद्धा अन्यायच असतो. आणि आम उशिरा न्याय करून सरकार काही न्याय करण्याच्या भूमिकेत आहे असं दिसत नाही. आणि म्हणून आम्ही सुद्धा आहोत की या देशामध्ये एकमेव अशी आंबेडकरवादी चळवळ आहे की जी कधीही मागे हटत नाही, मॅनेज होत नाही, कॉम्प्रोमाइज होत नाही, शेवटपर्यंत न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही सुद्धा गप्प.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तुम्ही बघितलंय भारतातल्या सगळ्या प्रसंगात जेव्हा जेव्हा आंबेडकरी समाज एंट्री मारतो तेव्हा तेव्हा तो समा त्या समस्येचा सोक्ष मोक्ष लावल्याशिवाय आपण माघार घेत नाही. या देशात फक्त दोनच समुदायाला मी मनापासून सॅल्यूट करतो, एक शीख समुदाय आणि दुसरा माझा आंबेडकरवादी समुदाय. ज्या समुदायाने या देशाला उचलून धरलं, तरुण धरलं, संविधानाचं आणि देश एकोप्याने एकजुटीने पुढे आणला. अन्यथा या देशामध्ये आजही स्वातंत्र्याच्या नंतर जातीयवाद संपलेला नाही. या जातीयवादाचा वेळोवेळी सामना आपण सगळ्यांनी परभणी जिल्ह्यात वेळोवेळी केलेलाच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीला पूर्णेमध्ये कातनेश्वर आणि आता मगाशी आपले हे बोलले यांच्या टाकळीमध्ये देखील दगडफेक झाली आणि बाबासाहेबांच्या जयंतीला एकशे पंचवीसाव्या जयंतीला गालबोट लावायचा प्रयत्न झाला.
या परभणी जिल्ह्यामध्ये नकट्या नाकाने वर करून असं म्हटलं जातं की इथे काही जातीयवाद नाही. आजही गावगाड्यामध्ये परभणी जिल्ह्यात प्रचंड जातीयवाद आहे. आजही पारावर येता येत नाही, आम्हाला सार्वजनिक पंक्तीत जेवायला बसता येत नाही, आजही मध्यभागी कुणाचं घर विक्रीला असेल तर आम्हाला घेता येत नाही. आजही मराठवाड्यात परभणी जिल्ह्यात इतका भयानक जातीयवाद आहे. या जातीयवादाची ब्रेन वॉशिंग इथल्या पोलीस प्रशासनात सुद्धा झालेली आहे. इथला कोणताही पोलीस प्रशासनातला अधिकारी स्वच्छ चारित्र्याचा डी कास्ट डी क्लास झालेला नाही आणि म्हणून जातीयवादातूनच या ठिकाणी या प्रकारची दंगल घडवण्यात आली. जातीयवादातूनच पोलीस प्रशासनाला लॉन्च करण्यात आलं आणि जातीयवादातूनच आमच्या मायमाऊल्यांवर लाठीचार्ज करण्यात आला. खरं तर एक दोन पोरांना रस्त्यावर मारणं, उचलून नेणं आम्ही खपवून घेतलं असतं, म्हणलं असतं जाऊ द्या, परंतु गरोदर असणाऱ्या महिलेच्या घरात जाऊन नुकत्याच कुठेतरी बाळंतीण झालेल्या स्त्रीला मारणं, गरोदर असलेल्या महिलांना मारणं, अंगणात सहजरित्या उभ्या असलेल्या आमच्या मायमाऊलीला मारणं, झुंडशाहीत मारणं ही जातीयवादी मानसिकतेची घटना आहे आणि याचा आम्ही तीव्र निषेध केलेला आहे, करतो आहोत. मित्रांनो, इथे आम्हाला दोन बळी जाणीवपूर्वक आम्हाला द्यावे लागले. या देशामध्ये ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात आपली प्रचंड मोठी छाप आंबेडकरी चळवळीची टाकली होती आणि येणाऱ्या काळात महाराष्ट्रासाठी ज्यांचा प्रचंड मोठा संविधान बचावचा अजेंडा चालू होता, ज्यांनी परभणी जिल्ह्यामध्ये संविधान बचाव समिती स्थापन करून गावखेड्यामध्ये संविधानाचा विचार नेण्याचा चंग बांधला होता, त्या वाकोडे साहेबांचे पुढचे आम्हाला वीस वर्ष पाहिजे होते. हा माणूस आम्हाला पुढचा वीस वर्ष आमचा नेता म्हणून पाहिजे होता, परंतु या माणसाचा बळी इथल्या पोलीस प्रशासनाने घेतला, इथल्या जातीयवादी यंत्रणेने घेतला, त्याचा आम्ही तीव्र धिक्कार करतो आहोत. खरं तर इथल्या पोलीस प्रशासनाने पत्रकार परिषद घेऊन माफी मागितली पाहिजे की आमच्याकडून जातीयवाद झाला, आमच्याकडून आमच्या प्रशासनाच्या लोकांनी खरंच वाईट केलं, याबद्दल अजूनही एस पीने आणि परभणीच्या पोलीस प्रशासनाने माफी मागितलेली नाही आणि झालेल्या जातीयवादाबद्दल खेद सुद्धा व्यक्त केला नाही. प्रचंड निर्लज्ज आणि कोडगं इथलं पोलीस प्रशासन आहे, यांचा मी निषेध करतो आहे. तुम्हाला अजून एक घटना सांगतो. मागच्या वेळेस परभणीमध्ये सी ए एन आर सीच्या काळामध्ये एक दंगल जाणीवपूर्वक घडवण्यात आली आणि या दंगलीमध्ये बारा हजार निरपराध मुस्लिम लोकांवर केस दाखल करण्यात आली. बारा हजार. आता बारा हजार मुस्लिम लोकांनी परभणीत दंगल केली असती तर परभणी राहिली असती का बारा हजार लोक? पण एका जातीयवादी ब्राह्मण जातीच्या एस पीने, परभणीच्या उपाध्याय नावाच्या ब्राह्मणाने बारा हजार मुसलमानांवर खोटे गुन्हे दाखल केले. याच्यामध्ये पहिल्यांदा वाकोडे साहेब पुढे आले, म्हणाले हे गुन्हे आम्ही नकारतो, कोणत्याही मुस्लिमांनी या प्रकारची इथे दंगल केलेली नाही. एस पीच्या विरोधात पहिल्यांदा वाकोडे साहेबांनी पत्रकार परिषद घेतली आणि संविधान बचावची स्थापना केली. त्यानंतर मौलाना रफिउद्दीन अशरफी नावाचे इथले आपले नेते आहेत, ते गेले होते उमऱ्याला, बाहेरच्या देशामध्ये, नशीब बाहेरच्या देशात तरी होते, उमऱ्याला गेले होते आणि मक्का मदिनाला गेले असताना देखील त्यांचं नाव केसमध्ये दाखल केलं इथल्या पोलीस प्रशासनाच्या लोकांनी.
केसमध्ये दाखल केल्याच्या नंतर ते आले, ते आश्चर्यचकित झाले. ते म्हणले, अहो, मी नव्हतोच तर माझं नाव कसं काय आलं? त्यांना घेऊन पुन्हा पत्रकार परिषद केली. जातीयवादी एस पीने मुसलमानांची खोटी नावं घेऊन त्यांच्यावर केस दाखल केल्याबद्दल निषेध केला आणि एस पीच्या विरोधामध्ये औरंगाबादच्या दाखल करण्यात आला. औरंगाबादच्या कोर्टाचे जस्टिस नलावडे होते. नलावडेंच्या समोर हिअरिंग झाली. नलावडेने विचारलं यांच्या बाजूच्या वकिलाला की वकील साहेब, तुम्ही कस काय हे तर उमऱ्याला गेलते, यांच्यावर केस कस काय दाखल केली? तेव्हा वकिलाची भामेरी उडाली. वकील म्हणतो, नाही नाही, यांनी खोटे झेरॉक्स तयार केल्यात आणि हे गेलेच नव्हते. तेव्हा जज म्हणाले, यार तुला लाज वाटू दे, एअरपोर्टचे विमानाचे तिकीट आहेत, बाहेरच्या देशात गेल्याचे फोटो आहेत, बाहेरच्या देशात गेल्याचा पुरावा आहे, तरी तुम्ही यांचं नाव कसं काय टाकता? लाज वाटली पाहिजे. दोन तीन महिन्यासाठी एस पी पळून गेला होता बिचारा. ऑन कॅमेरा सगळ्यांच्या समोर ही घटना सांगतोय. इतक्या जातीयवादी वृत्तीचे पोलीस प्रशासनाचे अधिकारी परभणीत आणून बसवले जातात. कधी मुसलमानांना त्रास दिला जातो, प्रकाशला त्रास दिला जातो. सोमनाथ सूर्यवंशीला मारताना सुद्धा हीच मानसिकता होती. एखाद्या वडाराचा, बौद्धाचा, मातंगाचा पोरगा मारून टाकला तर कोण काय करणार आहे? अशा प्रकारच्या घाणेरड्या मानसिकतेतून सोमनाथ सूर्यवंशीला मारण्यात आलेला आहे. अशा प्रकारच्या घाणेरड्या मानसिकतेतून, जातीयवादी मानसिकतेतून स्त्रियांना मारण्यात आलेला आहे. आणि म्हणून ही लढाई केवळ आमच्या दोन लोकांना न्याय मिळवून देण्याची नाही, इथून पुढे आमच्या वस्त्यांकडे कुणी डोळा उचलून सुद्धा बघू नये यासाठी तुम्हाला ही लढाई लढायची आहे. यासाठी तुम्हाला सदैव तयार राहायचंय. आज एका आमच्या मायमाऊलीचे हातपाय मोडले, उद्या तुमच्याही घरात कोणी घुसल, उद्या तुमच्याही दारामध्ये असे पोलीसवाले येऊन काठ्या आपटतील, उद्या तुमच्याही ऑटोवर हे येऊन लाठीचार्ज करतील, उद्या तुमच्याही बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर येऊन चपला बुटांसह पुतळ्याच्या समोर लाठी मार करतील. यासाठी तुम्हाला सतर्क राहायचंय. आमच्या कोणत्याही वस्तीच्या गेटवर सुद्धा यांचा पोलीसवाला दिसला नाही पाहिजे. आमच्या कोणत्याही वस्तीच्या विहाराच्या समोर सुद्धा यांच्या जातीयवादी मानसिकतेचा अधिकारी आम्हाला नाही पाहिजे. आणि म्हणून या परिसरातल्या पोलीस प्रशासनाला तंबी देण्यासाठी, त्यांना धडा शिकवण्यासाठी, त्यांच्या जातीयवादी मानसिकतेचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्रित जमलेलो आहोत. आम्हाला आमच्या प्रकरणात तर न्याय मिळालाच पाहिजे. वाकोडे साहेबांच्या घराला एक कोटी आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या घराला एक कोटीची रक्कम दिली पाहिजे. पोलीस प्रशासनाने, एस पीने पत्रकार परिषद घेऊन माफी मागितली पाहिजे. जिल्हाधिकाऱ्यांनी झालेल्या प्रकरणाबद्दल सार्वजनिकरित्या पत्र काढलं पाहिजे की जे झाले ते वाईट झालेलं आहे. आणि म्हणून या प्रकारच्या जर घटना होणार असतील तर आम्ही आता पुन्हा मोड बांधली पाहिजे. आणि म्हणून आमचा महापुरुष गेला, आमची माणसं गेली, तर आम्ही पुन्हा नव्या दना दमाने उभं राहिलं पाहिजे, नव्या एकजुटीनं उभं राहिलं पाहिजे. आता जानेवारीचा महिना सुरू होते, आमच्या सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या आम्हाला इथे सुरू करायच्यात.
तीन जानेवारीला सावित्रीमाईची जयंती घ्यायला यापेक्षा दुप्पट महिलांनी आलं पाहिजे. पाच जानेवारीला मुक्ता साळवेंची जयंती आम्हाला इथंच घ्या. जानेवारीची जिजाऊंची जयंती सुद्धा आम्हाला इथंच करायची आहे. मोठ्या संख्येने तुम्ही आला पाहिजे. इथंच प्रबोधन करायचं, इथंच महापुरुषांचा वारसा सांगायचा. न्याय मिळाल्याशिवाय मंडपाने ही जागा आम्ही सोडणार नाहीत. आणि म्हणून लक्षात घ्या, पहिल्यांदा मी परभणीच्या आंबेडकरी चळवळीच्या महिलांना माझा मनाचा सॅल्यूट करतो. यांच्यासारख्या चिवट, हुशार, धाडसी महिला मी अख्ख्या परभणी जिल्ह्याशिवाय कुठेही पाहिलेल्या नाही. वंदना म्हणायला सगळ्यात सुंदर वंदना आमची परभणी जिल्ह्यातल्या महिला म्हणतात. लढे लढायला सगळ्यात सुंदर लढे आमच्या महिला लढतात. आणि शिव्या द्यायला सुद्धा ठेवणीतल्या सगळ्यात चांगल्या शिव्या, ठेवणीतल्या सगळ्यात चांगल्या शिव्या आमच्या परभणीच्याच महिलांना येतात. आम्हाला आम्हाला चांगल्या प्रकारे प्रबोधनही करता येतं, आम्हाला चांगल्या प्रकारची वंदनाही म्हणता येते आणि चांगल्या प्रकारच्या शिव्या सुद्धा देता येतात. सरकारने ठरवावं शिव्या खायच्यात का आमचं चांगलं बोलणं खायचं, सरकारने ठरवलं पाहिजे. आणि याचा अनुभव आहे. मागे एकदा मनसेचे अध्यक्ष, काय नाव त्यांचं, राज ठाकरेंनी काहीतरी प्रकरण केलं. आमची रानुमाय वायवाळ कलेक्टरच्या तिथपर्यंत शिव्या देत गेली. म्हणजे मेल्या भाड्या बसलाच कशाला म्हणले इथं तुला जर न्याय देणं होत नसेल तर. आणि खरे रास्त आहे, ज्यांना मुद्द्यांची भाषा कळत नाही, ज्यांना अभ्यासाची भाषा कळत नाही, ज्यांना बाबासाहेबांच्या पुस्तकाची भाषा कळत नाही, त्यांना ठेवणीतल्या शिव्यांची भाषा सांगायला आमच्या मायमावल्या पाहिजेत. आम्हाला आम्ही दोन्ही प्रकारच्या लढाईचं समर्थन करतो. वैचारिकतेतून होत नसते, प्रत्येक गोष्ट काही पुस्तकांच्या लाईन टू लाईन भाषेतून होत नसते, त्याच्यासाठी मनगावा लागतो. तो मनगटात दम आमच्या वाकोडे साहेबांच्या होता, तुमच्या आमच्या मनगटात दम आहे आणि ती लढाई आम्ही लढणार आहोत. आम्हाला शांत समजू नये. मधल्या काळात आम्ही जे काही धोरणे घेतले होते ते इतरांना जोडण्यासाठीचे धोरणं होते. इतर जाती समुदायाला आम्हाला जोडायचं होतं, याचा अर्थ आम्ही काही संपलो असं नव्हतं. आणि म्हणून आम्ही पुन्हा एकदा चिवटपणाने उभं राहू, आमच्या संविधानाचा लढा लढवू, आमच्या महापुरुषांच्या त्याग आणि समर्पणाचा लढा लढू. आणि लक्षात घ्या, इतिहास त्याग आणि समर्पणाचाच लिहिला जातो, फुकट्यांचा इतिहास लिहिला जात नाही. आणि श्रीमंताचा तर बिलकुल इतिहास लिहिला. बघा, शुद्धोधनाच्या शेतात हजार सोन्याचे नांगर चालायचे, इतिहास काही शुद्धोधनाचा लिहिला गेला नाही. सर्वस्वाचा त्याग करून जगभर बिना चप्पलचा फिरल्याबद्दल तथागत बुद्धाचा इतिहास लिहिला गेला. याचा असा अर्थ होतो, इतिहास त्याचा लिहिला जातो, श्रीमंताचा नाही. सम्राट अशोक अर्ध्या जगाचे म्हणजे संपूर्ण आशिया खंडाचे चक्रवर्ती राजे होते. उंच सिंहासनावर सम्राट अशोक बसायचे आणि तरी देखील रस्त्याने जाणाऱ्या सर्वसाधारण भिक्षूच्या पायावर डोकं टेकवायचे सम्राट अशोक. लोक म्हणायचे, तुम्ही जगाचे चक्रवर्ती राजे आहात, रस्त्याने जाणाऱ्या साधारण भिक्षूच्या पायावर डोकं का टेकवता? तेव्हा सम्राट अशोक सांगायचे, इतिहास काही माझ्या संपत्तीचा लिहिला जाणार नाही, पण त्याग आणि समर्पणाबद्दल बौद्ध भिक्षूंचा इतिहास लिहिला जाईल, म्हणून मी त्यांच्या पायावर डोकं टेकवत आहे. एक शाहीर सांगतो, हजारों साल पहले की बात थी, जब जम्बूद्वीप में खून के नदियां बहती थी, हर तरफ लड़ाइयाँ लड़ाइयाँ जारी थी, जिसने साल लड़ाइयाँ जीत कर शान अपनी बढ़ाई थी. अफसोस हुआ था उस सम्राट अशोक को जिसने बाकी की जिंदगी बुद्धों के कदमों में चढ़ाई थी. ज्याने सर्वस्व अर्पण केला, शेवटचा अर्धा ऍपल आणि सोन्याचं ताट सुद्धा भिक्षू संघाला दान देणारा सम्राट अशोक होता, म्हणून अशोकाचा इतिहास लिहिला गेला. तुकोबारायांचे वडील सावकारांना कर्ज देणारे महाजन होते, महाजन. परंतु तुकोबारायांच्या वडिलांचं नाव देखील लोकांना माहिती नाही. बोल्होबा मोरे कोण म्हटलं तर लोकांना सांगता येणार नाही. पण सर्वस्वाचा त्याग करून कर्जाच्या वह्या पाण्यात बुडवल्याबद्दल, लोकांना कर्जमुक्त केल्याबद्दल, लोकांच्या प्रबोधनाची लढाई लढल्याबद्दल जगद्गुरु जगतवंद्य तुकोबारायांचा इतिहास लिहिला गेला. याचा असा अर्थ होतो, इतिहास श्रीमंतांचा नाही, त्याग समर्पणाची दखल घेतो. माझा एक साधा प्रश्न आहे, तुम्ही कधी खेड्यात टाटाच्या माईचा, बिर्लाच्या बायकोचा, अंबानीच्या आज आजीचा पुतळा बघितलाय का? कधी खेड्यात टाटा, बाटा, बिर्ला, अंबानीचा पुतळा पाहिलाय का? नसतो. खेड्यात नाही, जिल्ह्यावर नाही, मेट्रो सिटी सुद्धा अदानी अंबानीचा पुतळा दिसणार नाही. पण अंगावर चिंध्या पांघरून शब्दांचं सोनं वाटणाऱ्या गाडगे महाराजांचे पुतळे जगभरात तुम्हाला दिसतील. याचा असा अर्थ होतो, इतिहास त्याग आणि समर्पणाचा लिहिला जातो. इतिहास काही टाटाच्या माईचा, बिर्लाच्या बायकोचा आणि अंबानीच्या आजीचा लिहिला जाणार नाही. इतिहास रमाई, भीमाई, अहिल्या, फातिमा, जिजाऊंचा लिहिला जाईल. इतिहास तुमच्या आमच्या त्याग आणि समर्पणाचा लिहिला जाईल. म्हणून तुम्हाला भारताच्या इतिहासात नाही येत आलं तरी चालेल, तुम्हाला महाराष्ट्राच्या इतिहासात नाही येत आलं तरी चालेल, पण परभणी जिल्ह्याच्या इतिहासात सोमनाथ सूर्यवंशी आणि वाकोडे साहेबांसारखं असं काहीतरी चांगलं काम करून मरा की मरताना सुद्धा लोकांनी तुमचं नाव घेतलं पाहिजे, तुमच्यासाठी मंडप टाकला पाहिजे, तुमची एखादी मोठी अभिवादन सभा झाली पाहिजे. जागतिक कीर्तीचे लोक जर परभणीत येत असतील, प्रचंड मोठे राजकारणी परभणीत येत असतील, तर विचार करा आमच्या परभणीचं काय काम असेल, आमच्या परभणीचं काय नाव असेल. आणि म्हणून वाकोडे साहेबांच्यासाठी, सोमनाथ सूर्यवंशीसाठी आता जागतिक दर्जाचा मीडिया काम करतोय, मानवाधिकार काम करतोय. या देशातले सगळ्याच्या सगळ्या राज्यकर्त्यांनी हळहळ व्यक्त केली आहे. इथे स्वतः राहुल गांधी येऊन गेलेले आहेत, स्वतः बाळासाहेब आंबेडकर त्या दिवशी या सभेच्या स्टेजवर होते. आणि म्हणून एवढ्या मोठ्या लोकांनी जर आपल्या परभणीची आणि आपल्या कार्याची दखल घेतली असेल तर निश्चितच आपण चांगलं काम करणारे लोक आहोत. हेच एकी आम्हाला अभेद पुढे ठेवायची आहे, हीच ले एकी आम्हाला आंबेडकरी चळवळीची जगाला दाखवून द्यायची आहे, हेच आमची लढाई आम्हाला शेवटपर्यंत लढायची आहे. आणि म्हणून जाताना तुम्हाला एक रमाईचा, तुम्ही महिला जास्त आहात म्हणून रमाईचा प्रसंग सांगतो आणि थांबतो. का सांगतोय? कारण आम्हाला त्याग आणि समर्पण लक्षात घ्यायचंय. का सांगतोय? ही लढाई आम्हाला पुढे घेऊन जायची आहे. का सांगतोय? आम्हाला आमच्या श्रीमंतीच्या चाकोरीतून बाहेर यायचंय. मला इथं बहुतांश आमच्या गरीब कॉलनीतल्याच महिला दिसतात. जरा श्रीमंत कॉलनीतल्या महिलांचा येता येता दरवाजा वाजवा आणि त्यांना बी घेऊन या. सगळ्यांना सगळ्यांना या म्हणा, इथं वाती वळू, इथं काय बसू, गाणी म्हणू, वंदना घेऊ, काय करायचं ते करू, अजून वाढवा संख्या. हा दबाव गट चांगला दिसला पाहिजे. बघा, यशवंत मनोरांच्या कादंबरीतला रमाईचा प्रसंग आहे, सांगतोय आणि सांगतोय. का सांगतोय?
इथं गहू निसू आपण, इथं लसण सोलू, इथं काय मसाले तयार करू. सगळ्यांनी गहू निसायला, लसण सोलायला इथं येऊन बसा ना. काय त्या घरी टीव्ही बघत बसल्या आता सगळ्या. हो, मेथीच्या जुड्या, तुम्हाला मेथी आणून टाकू, मेथी जुड निसून द्या. बघा काय माहितीये का, नवरे चाललेत नोकरीवर आणि बाया टीव्ही लावून बसल्यात घरी दुपारच्या वेळेला. जरा या ना सगळ्यांना इथं येऊन, इथं येऊन बस माय म्हणाव, जराशी इथं बसली गप्पा मारी तर काय व्हाले. पण बघा ना नुसतं, आणि तिथं तरी बसून काय हो, एखादीच्या घरी चार पाच जणी आल्या तर चर्चा काय असते माहिती का? आपल्या बाया एकत्र येत नाहीत आणि आल्या तर चर्चा काय माहिती का, कोणाची नांदना, कोणाची पळून गेली, कोणाला कोड फुटला, कोणाची काडी मोड झाली, याच्याच आमच्या चर्चा आहेत. अरे जरा महापुरुषांच्या चर्चा होऊ द्या की, रमाईचा त्याग जरा सांगा की, बसा की. आणि आता काय करा माहिती का, दोन चार दिवस स्टेजवर बायाच बसवा, सगळ्या महिलांनी येऊन बोललं पाहिजे. वाकड्या तिकड्या शब्दात बोला, जास्तीत जास्त जास्तीत जास्त महिलांनी वाकड्या तिकड्या कशा शब्दात बोला, आपण बोललं पाहिजे. महिलांनी पण स्टेज गाजवा की जरा चांगल्या प्रकारे, म्हणून आमच्या महिला पण वर बसल्या पाहिजे. रमाईचा प्रसंग सांगून मी थांबणार आहे. यशवंत मनोहरांच्या कादंबरीतला प्रसंग आहे, तुम्हाला त्यातनं प्रेरणा मिळावी हा माझा उद्देश आहे. आपल्या लढ्याला आणखीन चांगली धार यावी म्हणून उद्देश आहे. बघा आमच्या पूर्वजांनी किती त्याग केला होता. यशवंत मनोहर म्हणतात, बाबासाहेब विदेशातून शिकून आल्याच्या नंतर इंग्रजांनी बाबासाहेबांचा स्वागत समारंभ ठेवला. इंग्रज म्हणाले, मिस्टर आंबेडकर नेहमीच तुम्ही येता, जरा तुमच्या मिसेसलाही बोलवा की. बाबासाहेब म्हणाले नाही यायची ती. इंग्रज म्हणले नाही, जोडीनं सत्कार करायचा आहे, तुमच्या मिसेसला बोलवा. बाबासाहेबांनी घरी निरोप पाठवला, रामूला म्हणावं तयार होऊन ये, कारण मी इकून इकडंच कार्यक्रमाला येणार आहे. बाबासाहेबांनी घरी न जाता इकून इकडंच कार्यक्रमाला जायचं ठरवलं. रमाईला निरोप पाठवला, रामूला म्हणावं तयार होऊन ये. माझी रमाई घरी नेमका उंडा चुरत होती, काहीतरी स्वयंपाक करत होती, हात उंड्यानं भरलेले होते. निरोपाला ताबडतोब बाबासाहेबांनी कार्यक्रमाला बोलवलंय आणि तयार होऊन यायला सांगितलंय. आता माझ्या रमाईनं विचार केला, आहे तसं बोलवलं असतं तर गेले असते, तयार होऊन जायचं म्हणजे नेमकं काय करायचं बाबा. आमच्या रमाईनं घंटाभर विचार केला, काय करावं करावं. दोरावरच्या सगळ्या साड्या काढल्या, घरातल्या सगळ्या साड्या काढल्या, कोणती फाटली, कोणतीला ठिगळ लावलंय, कोणतीला पदर नाही, कोणतीला नखी नाही. काही साड्या दांडी केलेल्या साड्या होत्या बघा. आता नव्या शिकलेल्या ना तर दांडी केलेली माहीतच नसेल, जुनेला माहिती असते. जुनेला दांडी केलेली साडी म्हणजे कशा? हा बघा, दोन वेगवेगळ्या रंगाच्या एकत्रित उभी जोडलेली साडी, त्याला आपल्याकडे दांडी केलेली साडी म्हणतात. माझ्या रमाईला कोणती दांडी केलेली आहे, कोणतीला नखी नाही, कोणतीला ठिगळ आहे. काय करावं? रमाईला एक प्रसंग आठवला. काय आठवला? एकदा शाहू महाराजांनी बाबासाहेबांची कोल्हापुरात हत्तीवरून मिरवणूक काढली आणि हत्तीवरून मिरवणूक काढल्याच्या नंतर संपूर्ण कोल्हापुरातून बँड पथक, ढोल ताशे बडवत साखर वाटली. बाबासाहेब हत्तीत बसलेत अंबारीत आणि शाहू महाराजांच्या पॅलेस समोर हत्ती आला. हत्ती खाली बसला, बाबासाहेब अंबारीतून खाली उतरले. शाहू महाराजांनी स्वतःच्या डोक्यावरचा लाल रंगाचा जरीचा फेटा काढला आणि बाबासाहेबांच्या डोक्यावर घातला. शाहू महाराज म्हणाले, आजपासून राजेशाही संपली आणि आंबेडकरांची लोकशाही आता सुरू होणार आहे.
शाहू महाराजांनी बाबासाहेबांकडे राज्य देऊन टाकलं, देश देऊन टाकला. बाबासाहेब घरी गेले, लाल रंगाचा महागडा लांबच्या लांब जरीचा फेटा डोक्यावरचा काढला, आमच्या रामूच्या हातात दिला. रामूला घडी केली, लाकडी संकात फेटा ठेवून दिला. फेटा ठेवून दिल्याच्या नंतर माझ्या रमाईला तो प्रसंग आठवला आणि माझ्या रमाईनं काय केलं, तो प्रसंग आठवल्याच्या नंतर रमाई घरात पटकन गेली. पटकन गेल्याच्या नंतर तो फेटा काढला आणि बाबासाहेबांची लाज राखण्यासाठी माझ्या रमाईनं लाल रंगाचा शाहू महाराजांचा फेटा नेसला. बाबासाहेबांचा फेटा, शाहू महाराजांचा फेटा नेसून माझी रमाई इंग्रजांच्या कार्यक्रमात त्या स्टेजवर जाऊन बसली. बाबासाहेब आंबेडकर लांब गाडीतून उतरले आणि उतरल्याच्या नंतर जसे स्टेजच्या दिशेने येतात तसं लक्षात येतं, अरे माझ्या रामूला मी आयुष्यात कधी एवढा महागडा शालू घेतला नाही, माझी रामू कुणाचा बरं शालू नेसून आली. बाबासाहेब म्हणाले, इतक्या देशात गेलो, फिरलो, बोटीनं आलो, पण माझ्या रामूला विदेशातून आणताना मला काहीच आणता आलं नाही. हिला कधी फुटका मनी मी केला नाही, कधी डोरलं केलं नाही. उलट हिनं रोडचे कामं करून मला विदेशात मनी ऑर्डर केली, पैसे पाठवले. माझ्या रामूच्या फाटक्या संसाराला मी एक साडी घेऊ शकलो नाही, पण माझी रामू आज कुणाचा बरं शालू नेसून आली. जसं जसं बाबासाहेब आंबेडकर जवळ जायला लागतात तसं लक्षात येतं, अरे माझी रामू शाहू महाराजांचा जरीचा शा फेटा नेसून आली आहे शालू म्हणून. माझी लाज राखण्यासाठी माझ्या रामूनं शाहू महाराजांचा फेटा नेसलाय. जसे जसे बाबासाहेब पायऱ्या चढतात तसं बाबासाहेबांच्या डोळ्यातून पाणी येतं आणि त्यांना वाटतं मी रमाईच्या समोर रडलो तर माझी रमाई आणखीन रडेल. बाबासाहेबांनी ठरवलं रामूकडं बघायचंच नाही, रामूच्या डोळे डोळे घालायचे नाही. रमाईलाही वाटलं साहेबांच्या लक्षात आलं तर काय करावं, साहेब रडतील. रमाईनं ठरवलं साहेबांकडं बघायचंच नाही. रमाई माझी स्वतःच्या पायाकडं बघायला लागली. बाबासाहेब दुसरीकडे बघायला लागले. कार्यक्रम झाला, माझी रामू घरी गेली. माझी रामूच्या डोळ्याला अश्रुधारा लागलेल्या होत्या. बाबासाहेबांनी अंगातला कोट काढला, रामूच्या हातात दिल्या. बाबासाहेब रडत होते, रामू रडत होती. आणि बाबासाहेब म्हणाले, रामू रडायचं नाहीस, येणाऱ्या काळात माझ्या मायमावल्यांना सांगेल, एक वेळचं मला विसरला तरी चालेल, पण माझ्या रामूचा त्याग आणि समर्पण कधी विसरायचं नाही. आणि रामू म्हणाली, साहेब आपल्या संसाराला कमी पडलं तरी चालेल, पण ह्या गोरगरिबांच्या संसाराला काहीच कमी पडता नाही पाहिजे, याच्यासाठी तुम्ही लढाई लढा, मी तुमच्या सोबत आहे. म्हणून विदेशात असताना बाबासाहेबांनी रामूला एक पत्र लिहिलंय. यशवंत मनोहरांनी त्या कादंबरीत टाकलंय. काय म्हटलंय? बाबासाहेब म्हणतात, रामू या वेड्या वादळाच्या पाठीशी अशीच उभी राहा. बाबासाहेब रामूला पाठीशी उभे राहायला सांगतात. आणि म्हणून बघा, मी नेहमी प्रश्न करतो, जेव्हा जेव्हा मी रमाईच्या जयंतीला, बाबासाहेबांच्या जयंतीला खेड्यात कुठे जातो, एखाद्या श्रीमंताच्या घरी मला फ्रेश व्हायला नेतात, तेव्हा तिच्या गादीवर त्या महिलेच्या बऱ्याच साड्या पसरवून ठेवलेल्या असतात. एका बाईला विचारलं, एवढ्या साड्या का काढल्या कपाटातून? ती म्हणली, अहो आज जयंतीला कोणती साडी नेसावी याबद्दल प्रश्न पडलाय मला. ही नेसू पन्नास हजाराची नेसू का एका लाखाची नेसू, हिला चांदीचा पदर आहे, हिला सोन्याची नखी आहे, कोणती नेसू, मला प्रश्न पडलाय. मला महिलांना विचारायचंय, जेव्हा जेव्हा आपण महापुरुषांच्या जयंतीला एखादी महागडी साडी नेसण्यासाठी कपाटाचा दरवाजा उघडतो, सुटकेस काढतो, एखादी बॅग काढतो, बॅग मधून एखादी महागडी साडी काढत असतो, तेव्हा चुकून तरी आम्हाला रमाईच्या साडीची आठवण होते का? आम्हाला रमाईच्या त्याग आणि समर्पणाची आठवण होते का? म्हणून रमाईच्या त्याग आणि समर्पणामुळे, बाबासाहेबांच्या या कामामुळे आम्हाला आज हे दिवस आलेले आहेत. म्हणून आम्हाला प्रत्येक महापुरुषांच्या विचारांचा लोकजागर करता आला पाहिजे. या लोकजागर करण्यासाठी आपण एक अभिवादन सभा ठेवली आहे. नऊ जानेवारीला सारनाथ कॉलनीतल्या बुद्धविहारामध्ये आर एस यादव सरांना बोलवून वाकोडे साहेबांच्यासाठी आणि सोमनाथ सूर्यवंशीसाठी अभिवादन सभा ठेवली आहे. सभेला उपस्थित राहणार प्रमुख उप-, उपस्थितीमध्ये आपण आशिष भैया वाकोडे यांना बोलवलेलं आहे. तुम्हाला देखील नऊ जानेवारीला सारनाथ कॉलनीतल्या बुद्ध विहारामध्ये मी निमंत्रित करतो, त्याचं निमंत्रण देतो. आपण सगळेजण वाकोडे साहेबांचा लढा पुढे नेऊया, आपण सगळेजण सोमनाथ सूर्यवंशी यांचा लढा पुढे नेऊया. तुम्ही मला ऐकून घेतलं, तुम्ही सगळेजण आलात, त्याबद्दल थोडंसं प्रबोधन करावं असं मला वाटलं, म्हणून मी तुमच्याशी हा संवाद साधलेला आहे. आपण अजून हा लढा तीव्र करूया अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत. अ, केतन बोलतो.
यानंतर नांदेड येथून आलेले आंबेडकरवादी युवा.